लोकसभा मतदारसंघ जे आहे ते बारा एप्रिल ते बावीस एप्रिलपर्यंत आपले जे पूर्ण प्रक्रिया आहे, म्हणजे फेज थ्री अंतर्गत नॉमिनेशनपासून लास्ट डे ऑफ विड्रॉलपर्यंत जे आहे ते बावीस एप्रिलपर्यंत आहे. तो यांच्यापूर्वी ई सी आय म्हणजे भारत निवडणूक आयोगाने जे गाईडलाईन्स दिलेले आहे त्या गाईडलाईन्सप्रमाणे जे सर्व कारवाई करायला पाहिजे आपण सर्व कारवाई केलेली आहे. तो यामध्ये प्रामुख्याने आपल्याला माहिती आहे <clears throat> की पोलिंग स्टेशनच्या रेडीनेस, त्यामध्ये ॲश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज आहे की नाही, सेक्टर ऑफिसर्सच्या नियुक्ती करणे, त्यानंतर रँडमायझेशन ऑफ पोलिंग पर्सनल म्हणजे पोल डे, म्हणजे आपल्याकडे सात मे रोजी हे पोल डे आहे, त्या त्या पोल डेसाठी आपले जिल्ह्याचे तीन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आणि सिंधुदुर्गचे जे तीन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहे, टोटल सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीच्या जे सर्व पोलिंग पर्सनल आहेत त्यांचे रँडमायझेशन आणि रँडमायझेशननंतर सहा आणि सात एप्रिल रोजी त्यांचे प्रशिक्षण आपण सर्व सहा ए सीसमध्ये घेतलेलं आहे. सिमिलरली आपल्या जिल्ह्यामध्ये जे दोन असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहे जे रायगड पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये जातो ते दापोली आणि गुहागर, सो इथे सुद्धा प्रशिक्षण जे आहे आपण ऑलरेडी आयोजित केलेलं आहे. Similarly E V M machines जे आहे सी यू, बी यू आणि व्ही व्ही पॅट यांचे रँडमायझेशनसुद्धा पॉलिटिकल पार्टीज समक्ष आपण पाच एप्रिल रोजी जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरीमध्ये आपण हे बैठक आयोजित केली होती आणि पाच तारीखच्या रँडमायझेशननंतर आपण सर्व जे प्रिंट्स आहेत ते पॉलिटिकल पार्टीज यांना दिलेले आहे आणि त्यानंतर जे आहे यांचे प्रशिक्षण ए सी निहाय आपण सहा सात तारीखला घेतलेलं आहे आणि डिस्पॅच ऑफ मशीन्स जे आहे आपण परवा म्हणजे आठ तारीख रोजी आपण सर्व पाच ए सीज जे आहे आपल्या जिल्ह्यामध्ये त्यांना आपण E V M machines dispatch केलेलं आहे आणि ई व्ही एम मशीन्स आणि व्ही व्ही पॅट्सचं जे आहे किमान एकशे पंचेचाळीस टक्के याप्रमाणे आपण सर्वांना वाटप केलेलं आहे.
Ratnagiri सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघामध्ये किती विधानसभा मतदान संघ आहेत, किती मतदार आणि किती मतदान केंद्र आहेत?
सी Ratnagiri सिंधुदुर्ग सेहेचाळीस लोकसभा मतदारसंघमध्ये आपले सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहे. ते चिपळूण आहे दोनशे पासष्ट, रत्नागिरी दोनशे सदुसष्ट, राजापूर दोनशे सदुसष्ट आहे, सहासष्ट रत्नागिरी, सॉरी दोनशे सहासष्ट रत्नागिरी, दोनशे सदुसष्ट राजापूर आणि दोनशे अडुसष्ट कणकवली, दोनशे एकोणसत्तर कुडाळ आणि दोनशे सत्तर सावंतवाडी असं सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहे. आणि या सहा असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीजमध्ये एक हजार नऊशे बेचाळीस पोलिंग स्टेशन्स आहे आणि हे पोलिंग स्टेशन्सच्या सर्व म्हणजे अशोर्ड मिनिमम फॅसिलिटीज जे आहे तिथे किमान मूलभूत सुविधा जी आहे ते सर्व शंभर टक्के आहे आणि आपल्याकडे आपले सेहेचाळीस लोकसभा मतदारसंघमध्ये कोणतंही पोलिंग स्टेशन क्रिटिकल किंवा वनरेबल नाही आहे.
एकोणीसशे सन एकोणीसशे दोन हजार एकोणीसशे आकडेवारी पाहता सरासरी एकसष्ट बासष्ट टक्के मतदान झाला होता. यंदा रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात पंच्याहत्तर टक्के मतदान व्हावं अशी आपण अपेक्षा व्यक्त केली. आपण त्यासाठी काय तयारी करणार आहात?
सी बेसिकली आपल्याला माहिती आहे की आपण मागच्या वेळी म्हणजे दोन हजार एकोणवीसमध्ये आपण निवडणूकचे टक्केवारी बघितला तो आपल्याकडे टोटल जिल पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीच्या एकसष्ट पॉईंट नऊ नऊ टक्के आपले मतदान झालेलं आहे. तर त्यामध्ये चिपळूणमध्ये छप्पन पॉईंट सात तीन टक्के मतदान झालेली आहे, रत्नागिरीमध्ये बासष्ट पॉईंट नऊ पाच टक्के, राजापूरमध्ये अठ्ठावन्न पॉईंट झिरो आठ टक्के, कणकवलीमध्ये त्रेसष्ट पॉईंट पाच आठ, कुडाळमध्ये चौसष्ट पॉईंट एक तीन आणि सावंतवाडीमध्ये पासष्ट पॉईंट तीन तीन आणि पोस्टल बॅलेट वोटिंग जे आहे ते पॉईंट पॉईंट तीन चार टक्के. सो टोटल जे आहे एकसष्ट पॉईंट सहा चार आणि पो पोस्टल बॅलेट वोटिंगचे जे आहे ते पॉईंट थ्री फोर असं टोटल एकसष्ट पॉईंट नऊ नऊ टक्के वोटिंग झालेले आहे. पण हे खूप कमी आहे. आता भारत निवडणूक आयोगाच्या <clears throat> आपल्यासाठी असं इन्स्ट्रक्शन आहे की किमान पंच्याहत्तर टक्के जे आहे ते वोटिंग झालं पाहिजे. तो या अनुषंगाने आमचं जे प्लॅनिंग आहे ते ऑलरेडी भारत निवडणूक आयोगाच्या जे प्रेझेंटेशन झाला होता मागच्या वर्षी ते दहा आणि अकरा ऑक्टोबर रोजी मुंबईमध्ये झाली होती. त्या दिवशी मी आणि एस पी साहेब होते. परत या मीटिंग जे आहे सेकंड लेवल ऑफ मीटिंग जे आहे ते अठरा आणि एकोणवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी मुंबईमध्ये झालेलं आहे. तो आम्ही तिथे आश्वासन केलेलं आहे की यावर्षी किमान पंच्याहत्तर टक्के वोटिंगसाठी आमचे प्रयत्न राहणार आहे. तो या दृष्टिकोनातून ऑलरेडी स्वीप ॲक्टिव्हिटी जे आहे म्हणजे जास्तीत जास्त वोटर्स येऊन वोट करणे, तो या ॲक्टिव्हिटी अंतर्गत आम्ही जिल्ह्यामध्ये एक मोठा चळवळ सुरू केलेली आहे ऑलरेडी. आणि या अंतर्गत सायकल रॅली किंवा प्रत्येक कॉलेजमध्ये प्रोग्राम्स, आमचे इलेक्ट्रल लिटरसी क्लब्स जे आहेत त्यांच्यामार्फत अवेअरनेस आणि यंग वोटर्सला प्रोत्साहन करणे. <clears throat> आणि मागच्या वेळी आपण बघितलं, मागच्या वेळीसुद्धा आपल्याकडे वोटर्स जे होते ते साडे चौदा लाख होते, यावेळीसुद्धा इतकीच वोटर्स आहे. पण मागच्या वेळी फक्त नऊ लाख पाच हजार वोटर्स वोट केले होते. तर बाकी जे राहिलेले वोटर्स आहे त्यामध्ये मायग्रेटेड असू द्या किंवा मच्छीमार जे आहे जे समुद्रमध्ये जातोय, तो आमच्या सर्वांना विनंती आहे की सहा सात रोजी आपले गावामध्ये उपस्थित राहावं आणि सात मे रोजी जे मतदान होणार आहे त्यामध्ये मोठ्या संख्येने पार्टिसिपेट करावं, हे आमचे आव्हान आहे. आणि सर्व जनतेला म्हणजे स्पेशली वोटर्स.
एकोणीसशे.
आमचे जे एक हजार नऊशे बेचाळीस मतदान केंद्र आहे म्हणजे पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये सहा एस एसमध्ये तिथे किमान मूलभूत सुविधा आहे जे आहे because already sector ऑफिसर्समार्फत आमचे बूथ लेवल ऑफिसर्स आणि आमचे जे नोडल ऑफिसर्स आहे प्रत्येक असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीसाठी ते आणि ई सी आयच्या गाईडलाईन्सप्रमाणे ए आर ओ किती पोलीस स्टेशन व्हिजिट करायच्या, जिल्हा निवडणूक अधिकारी किती व्हिजिट करायच्या, तहसीलदार यांनी किती व्हिजिट करायच्या, असं आम्ही नियोजित केलेलं आहे, जेणेकरून शंभर टक्के पोलीस स्टेशन्स यांची भेट होईल. त्या अंतर्गत शंभर टक्के ए एम एफची ॲश्युरन्स आम्ही लेखीपूर्वक ए आर ओ यांच्याकडून घेतलेला आहे. दुसरा जे आहे तिथे जे फॅसिलिटीज आहे, फॉर एक्झाम्पल रॅम्प आहे, पिण्याच्या पाण्याची सोय, टॉयलेट्स, हे सगळे आम्ही बघितलेलं आहे, त्यांचे अश्युरन्ससुद्धा आहे. तिसरा आहे जे वोटर्स आहे त्यांच्यासाठी आम्ही वोटर इन्फॉर्मेशन स्लिप ते एक मेपर्यंत वाटप करणार आहे. आणि समजा त्यांच्याकडे एपिक कार्ड नाही आहे, <clears throat> असा होऊ शकतो की कोणी मुंबईवरून इथे आला, वोटिंगसाठी आलेला आहे, पण ते एपिक कार्ड जे आहे त्यांचे वोटर कार्ड ते तिथे विसरलं, तो त्यांच्यासाठी भारत निवडणूक आयोगाने मुभा दिलेली आहे. त्यामध्ये सात आठ प्रकारचे आहे. फॉर एक्झाम्पल कोणी खासदार आमदार यांनी लिहून दिलेला ओळखपत्र असेल असा ते घेऊ शकतो. आधार कार्ड आहे, पासबुक आहे बँकच्या, पोस्ट ऑफिसच्या पासबुक आहे, हा असे त्यामध्ये असे टोटल बारा प्रकारचे आहे. आधारचे आहे, नरेगा जॉब कार्डच्या त्यामध्ये आहे, हेल्थ इन्शुरन्स स्मार्ट कार्ड आहे, ड्रायव्हिंग लायसन्स आहे, पॅन कार्ड आहे, है ना, तर भारत सरकारचे पेन्शन डॉक्युमेंट आहे, किंवा जे एम्प्लॉई आहे, फॉर एक्झाम्पल टीचर आहे, टीचरचे I D card, असे नियरली बारा तेरा प्रकारचे I D cards उपलब्ध होतोय. पण त्यांच्या मेन हे आहे की त्यांच्याकडे वोटर इन्फॉर्मेशन स्लिप असला तो त्यांच्यासाठी इझी होईल आणि वोटिंगच्या दिवशी ते <clears throat> कोणत्या पोलिंग स्टेशनमध्ये यायच्या आणि त्यांच्या काय सिरियल नंबर आहे ते इझिली त्यांना माहिती असतं.
शेवटचा प्रश्न, एकूणच प्रशासन सज्ज आहे असं आम्ही समजायचं आणि आपण आवाहन काय करता मतदारांना?
कंप्लीट प्रशासन सोळा मार्चपासून याच कामामध्ये शंभर टक्के आपले जे परफॉर्मन्स आहे, आपले एफिशियन्सी आहे ते दाखवतोय.
Ratnagiri एक सेकंड, एक सेकंड, एक सेकंड.
सिंधुदुर्ग पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये आपण सर्वांना माहिती आहे की फेज थ्रीमध्ये आपली निवडणूक होणार आहे आणि आतापर्यंत जे आहे आपल्याकडे जे कॅश आहे, लिकर आहे किंवा नार्कोटिक्स आहे, म्हणजे जे बेसिकली सीजर आपण करतोय, आपले फ्लाईंग स्क्वॅड्स आणि आपले जे एक्सपेंडिचर टीम्स आहे त्यांच्यामार्फत केलेली कारवाईच्या माहिती मी थोडं देतोय. आपण बघितलं एकोणवीस तीन म्हणजे एकोणवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दोनशे अडुसष्ट कणकवलीमध्ये आपण दहा लाख रुपयाची कॅश पकडलेली आहे, म्हणजे जप्त केलेली आहे, अनअकाउंटेड कॅश होतं. आणि सिमिलरली पंचवीस मार्च दोन हजार चोवीस रोजी दोनशे सत्तर सावंतवाडी असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये चार लाख रुपये कॅश आपण जप्त केलेली आहे. म्हणजे आतापर्यंत आपण बघितला कॅश जे आहे आपल्या ॲक्च्युअल प्र प्रक्रिया जी आहे नॉमिनेशन प्रक्रिया ते बारा एप्रिलपासून सुरुवात होतोय, तरीही आपण आतापर्यंत जे कारवाई केलेली आहे त्या अंतर्गत कॅश जी आहे चौदा लाख रुपये आपण जप्त केलेली आहे. आता आपण लिक्करच्या बघितला प्रत्येक दिवशी म्हणजे सोळा तीन रोजी ज्यावेळी अनाऊन्समेंट ऑफ इलेक्शन झालेली आहे त्यापासून आपण बघितलं डेली काय ना काय लिटर्समध्ये आपण लिक्करची जप्त केलेली आहे जिल्ह्यामध्ये, पार्लमेंटरी कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये. तो आत्तापर्यंत टोटल जे आहे ते सोळा लाख तीनशे लिटर्स इतकी आपण जप्त केलेलं आहे. आणि आपण यांचे अमाऊंट म्हणजे व्हॅल्यूमध्ये कन्वर्ट केला ते एक कोटी तेरा लाख अठ्ठावन्न हजार तीनशे पन्नास रुपये इतकी रकमेच्या इतकी वर्थ ऑफ लिकर जे आहे आपण कॉन्फिस्केट केलेलं आहे. सिमिलरली नार्कोटिक्स अंतर्गत सुद्धा सतराशे रुपयाच्या जे आहे ते ड्रग्स आपण कॉन्फिस्केट म्हणजे सीझर केलेलं आहे. अकोलीपर्यंत आमचे व्हिजिट्स आहे आणि आम्ही प्रत्येक दिवशी स्वीपच्या ॲक्टिव्हिटी वोटर्सला आम्ही मोठ्या संख्येनं आम्ही आव्हान करतोय की प्रत्येकाने वोट करावं. आणि माझे सर्व जिल्ह्याचे जे वोटर्स आहे, नागरिक आहे, त्यांना हेच आव्हान आहे की मी सुद्धा म्हणजे मी बेसिकली मूळ या राज्याचे नाही, पण आम्ही आता मागच्या चौदा वर्षापासून काम करतोय, तो आम्ही आता या राज्याचे झालो आहे. आणि मी ज्यावेळी इथे जॉईन झालो त्यावेळी मी माझे एपिक कार्ड मी Ratnagiri असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीमध्ये घेतलं. मी सात तारीखला मी मतदान करणार आहे. तर माझी सर्वांना विनंती आहे की आपण याच जिल्ह्याचे नागरिक असल्यामुळे आपण एक उत्कृष्ट नेता आपल्याला निवडून यायचे आहे, तर त्यासाठी आपण सर्वांनी मतदान करावा असे माझे आव्हान आहे.
कायदा व
पोलीस विभागानं सातत्यानं ज्या कारवाई करणं अपेक्षित होतं, एकतर दारूबंदी संदर्भातली जी कारवाईची मोहीम आपण सुरू केलेली आहे त्याच्यामध्ये आज आजवर एकशे अकरा धाडी आम्ही पोलीस विभागाने Ratnagiri जिल्ह्यामध्ये टाकलेल्या आहेत. त्याच्यामध्ये लाखो रुपयाचा मुद्देमाल जप्त केलेला आहे. नॉन बेलेबल वॉरंटची बजावणी हा सुद्धा एक महत्त्वाचा मुद्दा इलेक्शन दरम्यान असतो आणि त्याच्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात नॉन बेलेबल वॉरंटची बजावणीची मोहीम हाती घेतलेली आहे. पाहिजे असलेले आरोपी आणि फरारी आरोपी यांची शोध मोहीम हाती घेतलेली आहे, त्या संदर्भातली कारवाई चालू आहे. पोलीस कर्मचाऱ्यांचा ठिकठिकाणी पथसंचलन वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या शहरांमध्ये घेतलेलं आहे. त्या माध्यमातून लोकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण व्हावा याचा ह्या उद्देशानं त्या ठिकाणी काम केलेलं आहे. जे शस्त्र जमा करणं गरजेचं असतं, बंधनकारक असतं, त्याच्यामध्ये आजवर जवळपास दोन हजार पाचशे एकोणसाठ शस्त्र आम्ही जी लायसन्स होल्डर आहेत त्यांची जमा करून घेतले आहेत. एक अवैध शस्त्रसुद्धा आम्ही जप्त केलेलं आहे, जे शिकारीसाठी त्याचा वापर केला जाणार होता ते शस्त्रसुद्धा आम्ही नाकाबंदीमध्ये जप्त केलेलं आहे. तीन अंमली पदार्थ विरोधी कारवाया केलेल्या आहेत, त्याच्यामध्ये गांजा आणि इतर जे काही पदार्थ आहेत ते जप्त केलेले आहेत आणि ही मोहीम ही पुढेही सातत्याने चालू राहणार आहे. निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही कारवाई करणं गरजेचं आहे ते चालू आहे. Thank you.
किती
तीनशे बेचाळीस लोकांवरती कारवाई केलेली आहे आणि ही कारवाईची मी मोहीम मी सांगितल्याप्रमाणे पुढेही चालू राहणार आहे.
दारू, मटका, जुगार हे सर्व अवैध धंदे बंद आहेत निवडणूक काळात की काय?
या संदर्भातली जरूर कारवाई सगळ्या ठिकाणी केलेली आहे आणि त्यातली इन्शुअर केलं जाईल, या सगळ्या यांच्यावरती चाप राहिला जाईल. Thank you.
निवडणूक काळात पोलीस बंदोबस्ताची रूपरेषा कशी असेल तुमची?
पोलीस बंदोबस्ताची बाहेरून जी मनुष्यबळ आम्हाला आवश्यक आहे, बाहेरून आम्हाला मॅनपॉवर त्यासाठी गरजेचं आहे, त्याची मागणी आम्ही आमच्या पोलीस मुख्यालयाला कळवलेली आहे. डिस्ट्रिक्ट डिप्लॉयमेंट प्लॅन आम्ही मान्य जिल्हाधिकारी महोदय यांच्यासमोर चर्चा करून तो निश्चित केलेला आहे आणि त्या लागणारा जो होमगार्ड आहे आणि मन अतिरिक्त मनुष्यबळ आहे, त्याचबरोबर केंद्रीय राखीव पोलीस दलाची सुद्धा एक कंपनी जी आहे ती आम्हाला लागणार आहे. दोन राज्य राखीव पोलीस दलाच्या कंपन्यासुद्धा आम्हाला लागणार आहेत. त्याबद्दलची मागणी आम्ही जिल्हा मुख्यालयाच्या मार्फत राज्यस्तरावरती आम्ही मागणी केलेली आहे आणि ती आम्हाला उपलब्ध होईल.
विविध भागात आपण.
नाही, याच्यामध्ये महत्त्वाचा उद्देश हाच असतो की लोकांच्या मनामध्ये एक विश्वास निर्माण व्हावा, कायदा आणि सुव्यवस्थेची स्थिती जी आहे ती चांगली आहे आणि सर्वांनी न घाबरता न भीता आपला जो मतदानाचा हक्क बजवावा अशा प्रकारच्या भावना त्यांच्या मनात निर्माण व्हावी म्हणून अशा प्रकारचे पथसंचलन केलं जातं.
तडीपारीची कारवाई आतापर्यंत किती जणांवर केली गेली?
आजवर आम्ही तीन ठिकाणी तीन लोकांवरती अशा प्रकारची प्र तडीपारची कारवाई करण्यात आलेली आहे. एक चिपळूणमध्ये, दोन Ratnagiri शहरामध्ये केलेले आहेत आणि अजूनही त्या कारवायांचे प्रस्ताव प्रलंबित आहेत, त्याच्याबद्दलही पाठपुरावा चालू आहे.